मायलेकीच्या खुनाचा उलगडा झाला. सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. माण तालुक्यातील पर्यती येथील मायलेकीच्या खुनाचा उलगडा झाला असून बहात्तर तासात सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व म्हसवड पोलिसांनी मायलेकीच्या खून प्रकरणी दोघा परप्रांतीयांना जेरबंद केले. चोरीच्या उद्देशाने त्यांनी हे कृत्य केल्याची कबुली दिली. संदीप शेषमणी पटेल वय तीस व अजितकुमार रामकिशोर पटेल वय एकोणतीस, दोघे राहणार परसिंधी, मध्य प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे. माण तालुक्यातील पर्यती येथील संपताबाई लक्ष्मण नरळे वय पंच्याहत्तर व नंदाबाई भिकू आटपाटकर वय अठ्ठावन्न या मायलेकीचा बुधवारी मध्यरात्री अज्ञाताने गळा आवळून खून केला होता. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.